हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण रवा बर्फीची रेसिपी बघतोय आणि तेही एकदम कमी साहित्यात. तर चला आपण याची कृती पाहूया. तर मी ते 1 वाटी रवा घेतला आहे, 1 वाटी साखर, लागेल तसं तूप घेणार आहोत आणि थोडेसे ड्रायफ्रूट कट करून घेतलेत. तर एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला. तर मी एका कढईमध्ये आता 4 चमचे तूप घेत आहे. 4 चमचे तूप घ्यायचे आणि लागलं तर आपण पुन्हा थोडंसं तूप टाकू शकतो. तर तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण जो 1 वाटी रवा घेतला आहे तो रवा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. रवा मीडियम साईजचाच पाहिजे, म्हणजे एकदम छोटाही नाही आणि एकदम मोठाही नाही. तर रवा आपण व्यवस्थित असा भाजून घेऊया. तुम्हाला जर तूप कमी वाटलं तर तुम्ही थोडंसं तूप अजून टाकू शकता. तर 5 मिनटं लागतात हा रवा भाजून घेण्यासाठी. तर गॅस थोडासा वाढवला आहे मी आणि आपण रवा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. मला तूप थोडंसं कमी वाटते म्हणून मी इथं 1 चमचा तूप टाकून घेणार आहे आता. तर तुम्ही बघू शकता आता रवा व्यवस्थित असा भाजलेला आहे. तर आता हा रवा आपण काढून घेणार आहोत. तर एका प्लेटीमध्ये हा रवा मी काढून घेते. तरी याच कढईमध्ये आता आपण 1 वाटी साखर घेतली आहे आणि अर्धा वाटी पाणी. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने मी साखर घेतली आणि त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी घेतले. तर या साखरेमध्ये आपण अर्धा वाटी पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि याचा आपण एक तारी पाक बनवणार आहोत. तर 5 मिनिटांमध्ये हा पाक तयार होतो. तर तोपर्यंत आपण या ताटाला तूप लावून घेणार आहे. तर या ताटात आपण वड्या बनवणार आहोत. तर याला तूप लावल्यामुळे वड्या व्यवस्थित अशा निघतात. तर व्यवस्थित तूप लावून घेतलं आहे आता ताटाला. तर तुम्ही बघू शकता आता साखर पूर्ण विरघळलेली आहे, पण अजून पाक तयार झालेला नाही. तर थोडंसं मी यामध्ये केशरही घातलं आहे. तर पाक आता आपण चेक करणार आहोत तयार झाला आहे का नाही ते.
तर तार येत नाही आहे अजून, तर थोडं 5 मिनटं मिक्स करून आपण बघणार आहोत. तर आता 5 मिनटं झालेले आहेत. तर आता आपण चेक करूयात. तर आता याची एक तारी पाक होत आहे, तुम्ही बघू शकता तार बनत आहे. तर यामध्ये आता आपण लगेच रवा मिक्स करून घेणार आहोत. तर जो भाजलेला रवा आहे तो सर्व यामध्ये टाकून घेऊयात आपण. आणि व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. जास्त वेळ लावायचा नाही, पटकन मिक्स करून घ्यायचा म्हणजे गाठी वगैरे होत नाहीत. तर तुम्ही बघू शकता एकदम मिक्स केला की लगेचच हो हा पाकात चांगला मुरतो. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. रवा टाकल्यानंतर 1 ते 2 मिनटात लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर याला आपण आता त्या प्लेटीमध्ये काढून घेऊयात. तर रवा आपण आता या प्लेटीमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता, तर आपल्याला हे पटकन ताट व्यवस्थित हलवून घ्यायचे म्हणजे वडीचा जो पाक आहे तो सर्व ठिकाणी पसरतो. तर ताट असं खाली थोडंसं आपटायचं आहे म्हणजे एका ठिकाणी व्यवस्थित असं पसरतो. तर तुम्ही बघू शकता किती पसरला आहे. तुमच्याकडे छोटं ताट असेल तर छोट्या ताटात पण तुम्ही करू शकता. तर मला जाडीसाठी एवढंच पाहिजे म्हणून मी जास्त हे याला हे करणार नाही. तर व्यवस्थित असे झाले. तर यावरती आपण आता ड्रायफ्रूट टाकून घेणार आहोत. तर जे मी पिस्ता आणि बदाम कट करून घेतले ते व्यवस्थित यावरती टाकून घेते. टाकून घेतल्यानंतर थोडंसं त्याला प्रेस करायचं आहे म्हणजे ते व्यवस्थित त्यामध्ये चिटकेल, नाहीतर नंतर ते निघून जातं. तर अशा प्रकारे आपण वड्या कट करणार आहोत. तर लगेचच आपल्याला वड्या कट करायच्या, जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर थंड झाल्यानंतर वड्या व्यवस्थित पडत नाहीत. तर गरम असतानाच त्याला वड्यांचा आकार द्यायचा आहे आणि 2 मिनटं थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचे. तर तुम्ही बघू शकता वड्या एकदम तयार आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तर एकदम झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्ही बघू शकता वड्या एकदम मस्त झालेल्या आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.